उशीर झाला.
Thank you.
आई गं. <laughs> नाही नाही, खरंच म्हणजे किती दिवस किती दिवस शिवून झाले, पण काय करणार, यायला मला जमत नव्हतं. आणि बरं झालं की नाही नाही नाही, कुणाच्या हातात नाही दिले, मी आले तर मला ते सगळं कळलं आणि त्याचा तो चेहरा बघायचा, इतका खुश होऊन सांगत होती सगळे.
नाही, ठीक आहे, म्हणजे बरं झालं ज्या वेळेला यायचे होते त्याच वेळेला आले ते आता. नाही दिले. हो, कळलं पण ना की कमी जास्त.
म्हणजे ठीक आहे, फिटिंग थोडंसं 19-20 ठीक आहे, पण ब्लाऊजमध्ये कुठंच गडबड झाली नाही, कारण ती ब्लाऊजला खूप नाराज झाली होती. जे तर शिवले होते रिपेरी करून तेही आणलेत, तेही बसले.
हो.
ह्या तर ब्लाऊजला कुठंच काहीच असं वाटत नाही, हात पण एवढे असंच सांगितलं होतं ना.
नाही, ठीक आहे. हो.
हां, व्हिडिओला सुरुवात करते स्टिचिंग सुरेखामध्ये. आणि खूप मग किती महिन्याने आले?
6 महिने.
6 महिन्याने आले. म्हणजे छकूला ओळखता तुम्ही, रोहनला ओळखता, चिन्मयला ओळखता, म्हणजे माझी मैत्रीण. ही साडी तुम्ही माझ्या हे व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, म्हणजे माझ्या नंदेचे जे होती ती साडी तसं दिले होते, पण ह्यांनी दिलं होतं. मला वाटतं 6 महिने झाले शिवून झाले, पण यायला जमत नव्हतं. प्रांजली ना नाव, म्हणजे मी वहिनीच बोलते. हा असा काय म्हणणं आहे?
काय नाही, खूप छान आहे.
हां,
एवढे दिवस वाट पाहून <laughs> खूप खूप छान.
शिवून 6 महिने झाले, आज येते उद्या येते, आज येते उद्या येते.
हा, पण हो.
त्यांना जॅकेट असा हवा होता. कसला आवाज येतोय? कुठून घेतली होती ही साडी?
ही साडी मी दादरवरून घेतली होती.
हा, आणि मोठी आहे, मला वाटत हा, प्युअर सिल्क
पल्लवी म्हणून एक दुकान आहे दादरला, तिकडनं घेतलं. प्युअर सिल्क आहे आणि मी माझ्या बहिणीच्या लग्नात घेतली होती. म्हणजे माझी, हो, भरपूर वापरलेली आणि जस्ट आईस्क्रीमचे थोडेसे डाग पडले होते.
वापरलेली आहेत त्याच्यावरती.
हां, आणि
मी पण शिवून तसंच दिलं, म्हणजे आता ड्रायक्लीन करूया.
असंच लग्नाच्या ह्याच्या घाई गडबडीमध्ये थोडंसं हे झालं होतं, म्हणजे पदर, हां, पदरला थोडंसं, हां,
नाही, थोडंसं विरलंय कुठं तरी. हां, मी ते हे केलंय आणि विदाऊट जॅकेट पण छान दिसतोय. आणि त्यांना हा जॅकेट का हवा होता, आणि मला वाटतं नेमकं मी मरून आणि मँगो कलर ते इथं आले होते तेव्हा, हां, आणि जबरदस्ती घेऊन गेले.
मँगो कलर ते कॉम्बिनेशन तुमचं बघितलं मी आणि त्याच्यात मग मला,
6 महिने झालं शिवून झालं, पण आणि पाठवायचं तर एवढा मोठा गठुडा, म्हणजे बरेचसे ड्रेसेस होते. विदाऊट जॅकेट पण छान दिसतोय आणि त्यांना गळा आणि हे फिटिंग एकदम छान बसले.
हो हो, विदाऊट जॅकेट पण आहे आणि छान फिटिंग बसलेलं आहे, एकदम छान बसलेलं आहे.
थोडंसं लूज करावं लागेल, कारण काय सिल्क आहे ना, आणि ते जॅकेट कशावर वापरता येईल. आणि दुसरं त्याच्यासोबतचा तो दुसरा ड्रेस वेअर करून येतील खूप. आणि मी शिवलेले जे ड्रेस आहेत ना ते पाहून हे म्हणजे दिलेल्या साड्या होत्या, मी उचलून घेऊन गेले होते. बरेचसे असे त्याच्यात आहेत की त्यांना माहिती पण नव्हतं, जे कोणी दिलेले कपडा किंवा असं काही हे होतं तसं शिवलेलं.
हो, माहितीच नव्हतं.
छान दिसतोय पण हो, खरंच छान दिसतोय.
छान दिसतं.
तो पूर्ण वन पीस बसला, जसं मी माझ्या नंदेच्या मुलीसाठी शिवला, तर जो मी वेअर करून दाखवला होता त्यांचाही तसाच बसलाय. थोडासा फिटिंगमध्ये थोडासा हे वाढतो, कारण मी कॉटनचा घेऊन गेले होते ना हाताला.
हो.
हे ॲक्च्युली एका साडीमध्ये फुल वन पीस हा टॉप आणि जॅकेट बसणं खूप अशक्य आहे. तुम्हाला वाटतं बाकी कोणी टेलर बसून देत नाहीत हे मलाही माहिती आहे, पण मी ॲडजस्ट केलं.
नाही.
ते बोलतात ही डिझाईन खूप छान बसली ही साईडची अशी. म्हणले ती बसली नाही, ती बसावं लागली म्हणजे त्याच्या लुक.
हे परफेक्ट आलेलं आहे.
आणि पॅन्ट बघा त्याची जी, हां म्हणजे नाही मॅचिंग पण व्यवस्थित आहे त्याच्या ह्याच्याने.
हो, पॅन्ट पण व्यवस्थित आहे. काही मॅचिंग पण आहे.
थोडंसं फिटिंग मला हे करावं लागेल हाताचं, आणि कोपऱ्यापर्यंत बसलं आहे. खालचं डबल लेअर आहे ह्याचा जो काट आहे कसा वाटतो हा, हा बघतेच ह्यानेच आवडला होता त्यांना तुम्हाला, म्हणजे असं हे खूप छान दिसतो.
हो. छान छान. हो हो. तर मला ही पॅटर्न मला असं वाटलं की तुम्ही घेतली आहे ती तशी त्यामध्ये.
नाही तो पदरा नाही, कटिंग करताना तो तसाच विचार करून ऍडजस्ट करते.
तो पण तसाच.
आता तुम्ही अगर पैठणीची खूप फॅशन आहे, 4-5 हजाराच्या खाली बसतच नाही, कारण तो प्युअर सिल्क आहे.
अच्छा. हा. खाली नाहीच आहे.
ही साडी तेव्हा कितीची घेतली असेल तुम्ही
ही मी ऑलमोस्ट 1800-2000ची साडी असेल.
ते का, पण आता हे प्युअर सिल्क गडवाल आहे.
प्युअर सिल्क महाग आहे आता.
हां आता सध्या 8,000चं ते बसतं.
आणि ही त्यावेळची गडवाल सिल्क तुम्ही बोलता ते बरोबर आहे, पण हे तेव्हा नवीन पॅटर्न आलेलं आहे तेव्हा, म्हणजे माझ्या बहिणी, मावस बहिणीच्या लग्नात घेतलेले मी, आईनी तरी झाले, म्हणजे तिची मुलगी आता 15-16 वर्षाची आहे, 20, 18, 18-20 तर नक्कीच.
हां गडवाल नवीन पॅटर्न. किती वर्ष जुनी तरी किती, 20 एक वर्ष. हा मग 20 किंवा 18 म्हणून आत्ता ही साडी तुम्हाला 10,000च्या खाली भेटत नाही.
खाली मिळणार नाही.
आणि माझ्याकडे दिल्यानंतर मी त्यांच्याशी डिस्कसही केले नव्हते आणि त्यांनी रँडमली देऊन दिलं मला.
पॅटर्न
तो वन पीस त्यांचा फिक्स होता, जॅकेट फिक्स होता, कोटी जो बोलतो, पण हा मी बसवला.
फिक्स होता. हो हो.
पण खरंच इतका छान बसतो. जेव्हा माझ्याकडे साड्या येतात ना थोडासा वेळ घेते. ह्यांचं शिवून पूर्ण झालं होतं, पाठवायचं कोणाच्या हातात, आणि मध्ये पार्सलचा माझा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी रिस्क नाही घेतली, म्हणजे मी स्वतः येऊन देते. आणि इतकं मोठं गटुडं झालं, ते आणून कसं कोणाच्या हातात देणार, पण त्या खूप खुश झाले.
नाही, बरोबर आहे.
ते मला कुठंतरी समाधान आहे. फिटिंग थोडं आणि माया पण भरपूर ठेवले की तुम्ही उसू शकता आरामात, तर 2-2 इंच माया याच्यामध्ये.
नाही, हो.
आणि ह्याच्यावर पण तो जॅकेट पण छान दिसतो, तुम्ही ट्राय करा फक्त. हा जॅकेटसुद्धा त्याच्यावरती सूट होतो. हे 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 बघा, हां हे आता इकडे बघा तुम्ही कसा दिसतो, हाही छान दिसतो.
हा हा पण छान आहे.
आणि ह्याच्यावर तुम्ही ओढणीही घेतली ना, खालचं जे पॅन्टीचा कलर आहे तशामध्ये, तर एक कार्यक्रमाला असा रिच लुक येतो ह्या ड्रेसचा. आणि आता खूप फॅशन आहे, रेडीमेड घ्यायला गेलं तर त्यापेक्षा तुमच्याकडे साड्या असतील ना, फक्त तुम्हाला शिलाई द्यायचा आहे आणि चांगला टेलर शोधायचा आहे जो ॲडजस्ट करून देईल.
खूप फॅशन आहे. येस.
नाही हा चिन्मयची आत्ता एंट्री आहे आणि आल्यापासून कौतुक एकच आहे. हां ब्लाऊज पीस दिलं होतं त्याचा टॉप झाला.
हे ब्लाऊज पीस होता आणि हा 1.5 मीटर ब्लाऊज पीस आहे, मला माहितीच नाही.
हां मग त्याचे 2 ब्लाऊज बसवायचे.
त्याच्यामध्ये हा टॉप बसवलाय. हा बघ,
मग असंच काकूचं चॅनल चालतंय का म्हणा?
काकूंकडे सुपर पॉवर्स आहेत.
हे बघ, हे बघ.
नाही नाही नाही. आणि आईला आयडिया
आणि हे मला माहितीच नाही. अरे हे जाऊ दे, हे मी तुला घालून दाखवते.
थांब.
ही माझी साडी मी दिलेली, हा त्याच्यामधली, आणि हा मेजरमेंटचा ब्लाऊज दिला होता.
हां बघा काय काय तू कुठं.
ही साडी आणि मेजरमेंटचा ब्लाऊज.
हा ही साडी आहे,
बघ काय सांगते आई.
ही साडी आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज बघ.
हा ब्लाऊज पीस मी विकत घेऊन मॅचिंग शिवला, कारण आईला परफेक्ट हवा होता.
ब्लाऊज पीस नव्हता माझ्याकडे ग्रीन कलर, आणि त्याच्यामधला त्याला लुक येण्यासाठी ह्याच्यावरची हे काठ मी त्या ह्याला पण म्हणजे असा होता माझ्याकडे ब्लाऊज आणि मी त्याची पण काठ वगैरे असे म्हणजे ब्लाऊज पीस तसाच होता. ते लावून हे बघ ब्लाऊज पीस बघ,
आणि ही साडी अपूर्वा सिल्क आहे आणि ही टिकते.
अपूर्वा सिल्क आहे आणि ही 1998ची साडी आहे.
अपूर्वा सिल्क आहे, हे रपटप आहे. हा पहिल्या पगाराची साडी, त्यामुळे ह्याला काहीच करायचं नव्हतं.
पहिल्या पगार माझा 1998ला मला 7,000 रुपये, 7,000 रुपये माझी सॅलरी झाली आणि मला दिवाळीची साडी आहे.
<laughs> नाही हा मी हां
म्हणजे माझ्या बॉसने मला बोनस दिला, त्या बोनसमधनं मी आणि त्यांची मिसेस जाऊन ही त्यावेळची 1800ची साडी आहे.
ओके की दिलेली. ही कितीची साडी? ही कमीची आहे. हां नाही नाही,
त्यावेळची 1998 म्हणजे जस्ट आलं होतं अपूर्वा सिल्क मार्केटमध्ये.
हा त्यावेळेस खूप हे होतं.
हा पल्लवी नाही, पानेरीमध्ये साडी आहे माझी.
आणि पानेरीमधून नाही, क्वालिटी चांगली आहे त्याची एकदम. आणि हा ब्लाऊज मी नवरात्रीत वेअर केला होता, कारण मला हिरवा, आणि श्रद्धाने पण नेसली ही साडी.
हा ब्लाऊज
टेस्टेड, proven and tested.
हां की नाही, कारण म्हणजे जुन्या ज्या साड्या असतात ना आपण ठेवून देतो, ब्लाऊज मॅचिंग नसतं.
मी आता ग्रीन कलरची साडी नेसणार ही माझी, म्हणजे एवढी लकी साडी आहे.
<laughs> काय असतं नाही नाही, ते असतं आपल्या डोक्यात एखादी वस्तू.
पहिली म्हणजे लाईफमध्ये पहिली साडी मी माझ्या ना
आणि आईने सांगितलं याचा ड्रेस शिवायचा नाही, आणि आईला परफेक्ट ब्लाऊज हवा होता.
येस
श्रद्धा वेअर केली आणि हा साडी खरंच लुक खूप छान.
मग तो फक्त ब्लाऊज साठी दिलेली साडी.
ही साडी मी ब्लाऊज साठी दिली होती, कारण मला
हा,
अरे मॅचिंग कसं करणार?
असा सिल्कमध्ये, हा सिल्कमध्ये मॅचिंग होणारा ब्लाऊज देणार पाहिजे होता, पण मी म्हटलं तसा त्याच्यातला त्यात मॅचिंग मला करून द्या म्हणून.
हां पण आणि हा परफेक्ट झाला, काट काढला आणि त्याला लेस लावलं ना, म्हणजे
आणि हे लेस लावली ना त्यामुळे अजून रिच लुक आला ना तो.
जुन्या साडीचं आपण जे ठेवून देतो ना त्याच्यावरती नवीन ब्लाऊज शिवून घेतला ना, त्याचा लुक खूप छान येतो.
आणि हे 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 त्यांना माहितीच होतं, म्हणजे आजी पण करते ना, तर मला हे माहिती होतं.
वरचं काट काढून
कवरचा आतमधल्या ह्याचा काट काढला आणि त्याला पॅच लावला की होऊन जातं.
आता फक्त फिटिंग कशी येतात ते बघायचं.
हा ते एक बघायचंय.
तुम्हाला कुत्र्याचा आवाज येईल, मी आल्यापासून तो भुंकतोय, त्याला मी खूप अशी अडचण वाढते. आणि हा पॅटर्न मीही वेअर केलेला आहे आणि लूज वाटत होता कारण तो प्रांजलीच्या मापाचा होता. आणि प्रांजलीने हा मला इंस्टाग्रामवरून हे पाठवलं होतं, रील पाठवलं होतं की मला असा हवा आहे. तो माझ्या लक्षात आला की कोटी पॅटर्न आहे आणि ह्या साडीमध्ये फक्त हाच बसला, कारण अर्धा भाग, अर्धा नाही 1 मीटर विरलेला होता, तो काढून टाकला.
1 मीटर विरलं
आणि ह्याच्यात मी फिटिंगचा कुठलाही ड्रेस बसवू शकत नाही, कारण हा किती टिकेल टिकेल माहिती नाही, एक दोनदा घातलं तरी वसूल आणि जॅकेट टिकणार आहे.
माहिती नाही. हो जॅकेट टिकणार.
हां कसं आहे, मनासारखा झाला?
हो हो एकदम मस्त.
हां
आणि ज्या पद्धतीचा हवा होता ते या व्हिडिओमध्ये ती पॅटर्न पण दाखवू शकाल, म्हणजे तुम्हाला तो
हां हां मी तो फोटोच होतो आणि दिसतोय खूप छान. ॲक्च्युली फॉलचा कलर उतरला त्याच्यामध्ये. मीही शूट घेतले हे ड्रेस घालून, कारण मला दाखवायचा होता. तो पूर्ण कलर उतरल्यामुळं मल्टी कलर झाला, पण तो छान दिसतोय लुक वाईज.
छान
आणि हा वरती जो कोटी आहे ना त्याच्यामुळं लुक खूप छान आला.
लुक खूप छान आलाय, एकदम पेशवाई टाईप आलाय.
आणि हां, आणि ह्याच्यात अम्ब्रेला न शिवण्याचं कारण हे होतं, तिला प्लेटेडच हवं होतं. आणि हा कुठूनही असा, म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं ना प्लेटेड घातलं की आपण खूप जाड दिसतोय, पण असं मला तरी वाटत नाही असं.
नाही मला तरी अजून ते वरचं खूप छान साडीचं प्युअर सिल्क आहे आणि ती ऑलमोस्ट 1988 मध्ये ही घेतलेली आहे साडी माझ्या.
हां, आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे. प्युअर सिल्क अँड सास. किती वर्ष? बाबा बाबा बाबा, किती हो? 30 वर्ष नाही, 26-27 वर्ष.
हां, 26, 27 वर्षापूर्वीची साडी आहे.
आणि मेन तो कोटी आणि ह्याच्यामुळे ही कोटी शिकले मी, कारण हा कोटी मी शिवलाच नव्हता, कोणी मला पाठवलं नव्हतं.
हां,
कथकसाठी ही कोटी आम्ही अशी शिवतो, तो थोडासा पॅटर्न वेगळा होतो.
कोटी. हां.
थांबा मी बॅक कॅमेराने दाखवतो. सारखा येतो हा. ॲक्च्युली आपण ब्लाऊजमध्ये पण हे दाखवतो. असा तुम्ही फेरा थोडासा. हा जो कोटी आहे ना, हा जो आपल्या जुन्या काळातल्या पिक्चरमधला तसा वाटतो आणि खूप सुंदर दिसतोय. कॉम्बिनेशन खूप छान आहे.
मी आता माझ्या बर्थडेच्याच दिवशी घालायचा विचार चाललाय.
कधी घालायची? <laughs> आणि हा फ्रील असा ठेवलाय की जास्त विरलेली साडी होती, ती टिकेल की नाही माहिती नाही, पण तिची इच्छा होती आणि तो पॅटर्न त्याला सूट होत होता. आणि बॉर्डर हाताचं म्हणजे विदाऊट जॅकेट पण छान बसतो हा. आम्ही ट्राय करतोय, 11:45 झालेत आणि प्रांजलीने ही साडी हे केली, म्हणजे आत्ता नेसली. आणि ही साडी मीही नेसली होती, श्रद्धाने नेसली होती, म्हणजे ब्लाऊज फिटिंग करून. प्रांजलीचा एक प्रॉब्लेम होता, ब्लाऊज तिला फिटिंगला थोडेसे गडबड झाले होते, चांगले ब्लाऊज ते तर मी रिपेरी केले. आणि ही जुनी साडी किती वर्ष जुनी आहे का?
1998.
हां, आणि त्याच्यावरचा ब्लाऊज हे झालेला आणि ती आत्ताच तुम्ही पाहिलं की ती चिन्मयला सांगत होती की ह्याचे हे. आणि हा हैदराबादवरून मी बरंचसं मटेरियल मागितले होते, त्यावेळेस त्याचा फोटो पाठवला, त्यांनी 4 मटेरियल पाठवलं, त्यातला हा 2x2चा कपडा आहे, सिल्क नाही पण खूप सुंदर. कसा वाटतोय? हां, नाही ते तू कसा वाटतोय ते सांग, मला दिसतोय छान.
हा, छान आहे.
छान आहे, म्हणजे जुन्या समाधानी साडी मला दिली होतीस तर त्याच्यावरचा ब्लाऊज लुक.
हो हो हो.
आणि ह्याचा काट काढलाय, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये हेही सांगितलं होतं की काट काढून जुनी जी साडी आहे त्याचा ब्लाऊज, कारण तुम्ही प्लेन घेतला तर तो लुक येणार नाही आणि मेन वर्क करायला गेले तर पैसे खूप जातात. पण लेस पण खूप परफेक्ट मिळाले, म्हणजे ह्याला जी लेस आहे ना ती परफेक्ट मॅचिंग आहे गळा पण. आणि प्रांजलीला असे डब्यासारखे ब्लाऊज बसलेत मी शिवलेला, दुसरा तो ब्लू पण पाहिला तिने, हा पण, म्हणजे ब्लाऊजमध्ये काहीच मिस्टेक नाही आहे आणि वन पीसमध्ये पण नाही, फक्त ह्या वन पीसला थोडंसं लूज आहे. खरंच हा छान दिसतो कलर, असा पाहिला की नाही चांगला वाटत आहे, म्हणजे नेसल्यानंतर लुक येतो, कारण मी हे केले ते मस्त दिस.
नेसल्यानंतर छान वाटत.
लास्ट ही ब्राह्मणी साडी शिवलेली आणि तिने साडी दिली होती पुण्यावरून घेतलेली ग्राहकपेठमधून. आणि हाही ब्लाऊज शिवलाय जो व्हिडिओमध्ये दाखवण्याचा चान्सच नव्हता, कारण कुठल्या साडीवरती होत नव्हता, रँडमली ह्याच्यावरती तो मॅचिंग दिसतोय. कशी म्हणजे ती नऊवारी व्यवस्थित नेसते, पण आता जॉब करते तर तेवढा वेळ नसतो, त्यामुळं म्हणजे जे ब्राह्मणी सांगितलं होतं ना, पण किती वेळ लागलं नाडी घालाय फक्त बांधायला?
हो. हा, एक 5 मिनिटं.
ते हा 5 मिनिटात होऊन जातं.
सलवार जशी आपण घालतो.
आणि खालपर्यंत पायजामा ह्याला, त्यामुळं काय नाही.
हो.
आणि पदर व्यवस्थित आहे. हा पण ब्लाऊज जातो. हा ब्लाऊज ह्याला खूप आवडला, म्हणजे हा <laughs> का आवडला याच्यामध्ये?
हे हे जे आहे ना हे पॅटर्न आणि तो जो गळा व्यवस्थित असा हा.
हा जो हा गळा डिझाईन, म्हणजे तिने काय असे कुठलेच मला डिझाईन सांगितले नव्हते की हा असा पाहिजे तसा पाहिजे. आणि ब्राह्मणी होतं म्हणजे काहीतरी थोडंसं
आणि मुलाचा हट्ट होता की आई तू एक अशी साडी बांधून साडी घेईल म्हणजे असं.
म्हणजे शिवून घे, ते पण श्रद्धाच्या आईकडूनच शिवून घे, कारण तो माझे व्हिडिओ बघतोय. म्हणजे श्रद्धा हा हे असंच येतं, कारण ती शिवलेली असते ना.
हे सगळं गॅदरिंग असंच असतं का?
फक्त पदर घेताना हा व्यवस्थित घ्यायचा, असा येतो पदर. म्हणजे आता कसा हा घेतला, हा असा असा step by step step by step असा घेत जायचा आणि इथं पिन लावायची त्याला, आणि हा कमी होतो.
अच्छा, हां.
मग त्यानंतर आणि हा असा खांद्यावरून, ती जिजामाता साडी बोलतात त्याला.
हां, बरोबर. एक कमी असतो, एक
ॲक्च्युली ओरिजिनल नऊवारी हीच.
हीच आहे.
हां, म्हणजे ज्या आपल्याकडे काष्टा घालून ह्याच्याकडे घालतात कोकणात, ते तर अशीच आहे.
काष्टा घालून असतो.
मस्त दिसते खरंच. ही साडी घालायला मला चान्स नाही मिळाला. ॲक्च्युली मला घालायचं.
ही पण आता म्हणजे व्यवस्थित इस्त्री वगैरे केली ना तर
हां, इस्त्री करावं लागेल. कसं कसं आणलं होतं मी गटोडं, कुठं कुठं फिरले, हे घेऊन पनवेलला गेले, तिकडून इकडं आले, इकडून तिकडं आले, आणि प्रत्येक हे ह्याच्यात काहीच चेंज नाही, ब्लाऊजमध्ये काही चेंज.
हे थोडंसं मी थोडंसं वरती असं केलं की ते काठ असं व्यवस्थित.
हां, ते काही करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये हे असं हा केला ना, हा एकदम प्युअर ब्राह्मणी असं करायचा.
हां,
हां, असं. आणि तो खाली सोडला की काय बोलतात ते, पेशवाई खोचा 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 काहीतरी आहे असं.
काठ
6 महिने लेट दिले, पण सगळा प्रांजलीचा राग गेला.
जाऊ दे आता, सतत मला 6 महिने 6 महिने बोलू नका, मलाच गिल्ट होते.
<laughs> नाही नाही नाही, त्यांनी बऱ्याचदा मला सांगितलं. मला ना ॲक्च्युली ती गणपतीपासून दिवाळीपर्यंतच्या सगळ्या सणांचे असं तिने प्लॅनिंग केलं होतं.
<laughs>
मीही शिवलं. काय आमचे लेकरं पण धोका द्यायचे, ह्या महिन्यात येतो पुढल्या, माझी पोरगी पण न सांगता कधी कधी यायची, हे कधीतरी असा तो जुळूनच आला नाही. आणि मला प्युअर सिल्कच्या साड्या होत्या, कोणाच्या हातात दिलं काय झालं तर नको, म्हणजे काही होऊ शकतं नाही, जबाबदारी होते.
ते एक होतं, एक जबाबदारी होती ना.
आणि भरपूर
हे हा मला ब्लाऊज लवकर घालायचा आहे, <laughs> त्याच्यासाठी आता नवीन साडी घेऊन येणार आहे मी एकदम.
हे जे असतं ना कस्टमरच्या चेहऱ्यावरचं. आणि मेन काय आहे, बोरिवलीला जिथं राहते तिथं रेट पण शिलाईचे खूप हाय आहेत, ते त्यांच्या ह्याच्याने. मग तिने सांगितलं होते, म्हणजे ज्याकडे मी म्हणले एक ट्रायला दे मला, बाकी ड्रेसचं मला टेन्शन नव्हतं की टाईट झालं तर आपण उसवू शकतो, मग मला टेन्शन होतं ब्लाऊजचं, कारण ती ब्लाऊजवरती एवढी वैतागली होती, माझे ब्लाऊज बिघडलेत, कोणी चांगलं शिवत नाही. म्हणजे मी घेऊन गेले पण बसलं नाही. ॲक्च्युली ते जे खराब झालेले ब्लाऊज पण सगळे मी व्यवस्थित रिपेअर केले, म्हणजे ते घालण्याच्या लायकीचे झाले. तिचे किती दिली होतीस रिपेअर करायला? 2-3 होते आणि चांगल्या साडीवरचे होते ते होते.
चांगल्या साडी होत्या, नवीन साडीचे होते ते.
आणि ती कंटाळली होती त्या ह्याच्याकडे जाऊन, टेलरांकडे.
एक ब्लाऊज तर हा ब्लाऊज जो आहे प्रिन्सेस कट, तो तर म्हणजे मी त्याला 36 मेजरमेंट दिलं होतं, त्यांनी 34 करून पाठवलं होतं.
तो येतच नव्हता, येतच नव्हता. नाही नाही, 32 झाला होता, 32.
<laughs> तो मला होत पण नव्हता, मी वापरला पण नाही.
हां, आणि तो हां, आणि चांगली साडी आहे.
त्याच्याकडे 3 वेळा दिला. हा, 3 वेळा दिला,
हां, चांगली साडी माझ्याकडे एकदाच दिला, तरी मी केला व्यवस्थित.
3 वेळा त्याच्याकडे दिला, त्यांनी काही नाही केलं मला.
<laughs> नाही नाही,
शेवटी मी ते कंटाळून तो ब्लाऊज असा
टाकून दिला होता. आणि मला दाखवलं तिने, म्हणजे अगं बाई एवढा भारी, आणि मॅचिंग नाही परत किती घेतलं तर तो लुक येत. आणि तो जो बॅकला पिंक आहे ना, तो शिवलाय खूप छान, तोही साईज कमी, आणि मेन हा गळा तिला बसत नव्हता, म्हणजे खेचल्यासारखा वाटत होता.
खूप
जाऊ दे, सगळं व्यवस्थित झालं. तर आत्ता बऱ्याच जणांना वाटतंय की ऑनलाईनला मी रिप्लाय व्यवस्थित देत नाही. कालच कोणाचं तर कमेंट होतं, ते मुद्दाम केलं असेल, त्या कोण होते माहिती नाही, की तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही नीट बोलत नाही. प्रांजलीच्या समोर विचारा. कधीतरी ह्या शिलाईबद्दल मी कधीतरी तिच्याशी बोलताना कधी चुकीचं बोलले नाही आणि ज्या विश्वासाने मी घेऊन गेले त्या विश्वासाने सगळंच दिलं. म्हणजे तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये दिसते ती थकलेली आहे.
अजून माझ्या 2 साड्या आहेत आणि त्या पण येतील आता डिसेंबरमध्ये.
हां, ते ते शिवणार आहे, कारण त्याला अस्तर बिस्तर. मग अगर मी कोणाला रिप्लाय नाही दिले, अगर व्यवस्थित नाही आले ऑर्डरचं, तर मी शिवणार म्हणजे हे दिसतंय. बरेच जण व्हिडिओमध्ये दिसतात, ज्यांचे पार्सल पाठवते त्यांचे व्हिडिओमध्ये येतच नाहीत, कारण त्या लांब राहतात आणि जबरदस्ती कोणाला मी करत नाही. काल एक असा कमेंट आला, मला असं आठवत नाही आहे की मी कधीही कोणाचा, हां एक 6 ते 8चा वेळ आहे, दिवसभर मी फोन उचलत नाही, पण कधीही ऑर्डरसाठी मी किरकिर करत नाही. पत्ता देत नाही तुम्ही, घरचा मी पत्ता सगळ्यांना देते, पण अगर बोलताना माणूस चुकीचा बोलला तर पत्ता देणंही थोडंसं भीतीदायक आहे.
हां, बरोबर.
तुमची ऑर्डर असेल तरच मी पत्ता देणार, ऑर्डर नसेल तर पत्ता नाही देणार, कारण फोनवरती बोलताना.
नाही देणार.
तर हे समोर आहे आणि तो काल परवाच कमेंट आहे, हा व्हिडिओ थ्रू तुम्हाला दिसेल. म्हणजे मी काय असं सांगत नाही की तुम्ही माझ्याकडे सगळे पाठवून द्या, पण जेवढा माझा अनुभव आहे, जितका मी प्रयत्न, म्हणजे अगर बिघडलेले मी रिपेरी करू होतं कधी कधी 19-20 माझ्याकडूनही बसलं जात नाही असं. आता ह्याच्यामध्ये थोडासा वन पीस टाईट झाला तर मी तिला बोलले की टेलरांकडून किंवा मी प्रत्यक्षात करून देईन, बाकी ब्लाऊजमध्ये कुठंच तक्रार नाही, पण तुम्ही देतानाही ब्लाऊजचे काय चुका आहेत ते सांग. कारण ही जेव्हा ह्याच्याकडे गेली होती, मला वाटतं ज्याच्या टेलराकडे, तो करत नव्हता असं नाही, हिला ते सांगता आलं नाही किंवा तिला ते समजतच नव्हतं काय असतं.
समजत नाही.
आणि जेच टेलर असलं की आपण थोडंसं अनकम्फर्टेबल होतो.
नाही हां, नाही सांगत.
चला 12 वाजले, सकाळी निघायचं आहे, तर हा व्हिडिओ माझ्याकडे पाठवायला पाहिजे पार्सल की नको?
<laughs> हो हो, नक्कीच.
हां नक्की ना, चालेल. बाकीचे पण ड्रेस बघूया आपण नंतर, जे शिवल्यानंतर.